तुम्ही कधी विचार केलाय की काही पुस्तकं आपलं आयुष्य कसं बदलू शकतात? प्रत्येक पुस्तकात दडलेलं असतं एक नवं जग, एक नवं ज्ञान, एक नवा विचार. याच जगाची, याच ज्ञानाची आणि याच विचारांची चला एकत्र मिळून करूया हितगुज. आपले स्वागत आहे HitgujPustakanshi या तुमच्या वाहिनीवर.
हा व्हिडिओ ऐकताना तुमच्या मनात जे काही विचार उमटतील, जे काही जाणवेल, ते कॉमेंटमध्ये नक्की शेअर करा. कारण तुमचं मत फक्त तुमच्यासाठी नाही, ते इथे वाचणाऱ्या कुणा दुसऱ्यालाही प्रेरणा देऊ शकतं. आणि जर तुम्हाला वाटत असेल की हा व्हिडिओ तुमच्या एखाद्या मित्राला, घरच्याला किंवा ओळखीच्या व्यक्तीला उपयोगी ठरू शकतो, तर तो नक्की शेअर करा. कदाचित तुमच्यामुळे कुणाचा तरी विचार बदलू शकतो, कुणाचं मन थोडंसं हलकं होऊ शकतं. एक गोष्ट शांतपणे लक्षात घ्या. स्वतःचा मान हरवतो तेव्हा तो मोठ्या आवाजात हरवत नाही. तो हळूहळू, नकळत, दिवसेंदिवस कमी होत जातो. आपण त्याला नावही देत नाही. आपण फक्त एवढंच म्हणतो, चालेल, काय फरक पडतो, वेड काढू नको. आणि अशाच छोट्या वाक्यांमध्ये आपण स्वतःला मागे ठेवायला शिकतो. विक्टिम म्हणजे कमकुवत माणूस नाही. इथे एक गैरसमज दूर करूया. विक्टिम म्हणजे भित्रा माणूस नसतो. विक्टिम म्हणजे आळशी माणूस नसतो. विक्टिम म्हणजे मूर्ख माणूस नसतो. खूप वेळा VictimMentality खूप चांगल्या, समजूतदार, सेन्सिटिव्ह लोकांमध्येच तयार होते, कारण ते सगळ्यांना समजून घ्यायचा प्रयत्न करतात, कॉन्फ्लिक्ट टाळतात, स्वतःपेक्षा समोरच्याची अवस्था आधी पाहतात आणि हळूहळू एक सवय तयार होते, मी ॲडजस्ट करतो. मी ॲडजस्ट करतो ही ओळ धोकादायक कधी नव्हते. ॲडजस्ट करणं वाईट नाही, पण ॲडजस्ट करणं जेव्हा स्वतःच्या किमतीवर होतं तेव्हा ते शांतपणे SelfRespect खाऊ लागते. तुम्ही काही बोलायचं असतं पण गप्प बसता, दुखावलं जातं पण हसून टाळता, मनात राग असतो पण स्वतःलाच दोष देता आणि मग आत एक विचार रुजतो, माझी गरज तितकी महत्वाची नाही. हा विचार मोठा नसतो, पण तो खोल असतो. लोक आपला फायदा का घेतात हा प्रश्न खूप लोक विचारतात. मी इतका चांगला असूनही लोक माझ्याशी असं का वागतात? खरं उत्तर थोडं कठीण आहे, पण प्रामाणिक आहे. लोक आधी तुम्हाला एक्सप्लॉइट करत नाहीत, ते आधी ऑब्झर्व्ह करतात. ते पाहतात तुम्ही किती सहन करता, किती वेळा माफ करता, कितीदा स्वतःला एक्सप्लेन करता आणि मग त्यांना एक सायलेंट सिग्नल मिळतो, इथे बाउंड्री नाही. बाउंड्री नसली की रिस्पेक्ट टिकत नाही. रिस्पेक्ट मागून मिळत नाही, ती अनाऊन्स करूनही मिळत नाही. ती दिसते तुमच्या शांततेत, तुमच्या नाही म्हणण्यात, तुमच्या रिॲक्शनमध्ये. पण VictimMentality असताना नाही म्हणणं अपराध वाटतं. मनात आवाज येतो, वाईट वाटेल त्याला, मी जास्त कठोर वाटेन, लोक काय म्हणतील. आणि पुन्हा आपण गप्प.
VictimMentality कशी तयार होते? ती एका दिवसात तयार होत नाही. ती तयार होते लहानपणी जास्त कंपॅरिझन झालं असेल, वारंवार ऐकलं असेल, तू जास्त बोलतोस, राग व्यक्त केल्यावर गिल्ट दिलं गेलं असेल. तेव्हा मन शिकतं, शांत राहिलं तर सुरक्षित राहीन. ही शिकवण त्यावेळी उपयोगी असते, पण आयुष्यभर तीच वापरली तर ती साखळी बनते. VictimMentality म्हणजे स्वतःशीच चुकीचा संवाद. बाहेर लोक काहीही बोलत, खरा संवाद आत चाललेला असतो. VictimMentality असताना आतला आवाज असा असतो, मीच जास्त अपेक्षा करतो, माझ्यामुळेच गोंधळ झाला, चूक माझीच असेल. हा आवाज इतका ओळखीचा असतो की तो आपलाच वाटतो, पण तो सवयीचा आवाज असतो, सत्याचा नाही. विक्टर माइंडसेट म्हणजे ओरडणं नाही. इथे अजून एक गैरसमज, विक्टर म्हणजे ओरडणारा, वाद घालणारा, समोरच्याला डाऊन करणारा. नाही. विक्टर म्हणजे स्वतःच्या किमतीबद्दल स्पष्ट असणारा. तो शांत असतो, पण गोंधळलेला नसतो. तो ॲडजस्ट करतो, पण स्वतःला नाही मिटवत. बदल इथेच सुरू होतो. विक्टिम ते विक्टर होणं बाहेरच्या लोकांपासून सुरू होत नाही. ते सुरू होतं स्वतःशी संवाद बदलण्यापासून. जेव्हा तुम्ही पहिल्यांदा मनातल्या मनात हे मान्य करता की माझी भावना व्हॅलिड आहे, त्या क्षणी तुम्ही विक्टिम राहत नाही. तुम्ही फक्त जागे होता. इथेच थांबायचं नाही, कारण एकदा हे लक्षात आलं की पुढचे प्रश्न उभे राहतात. लोक बाउंड्रीज का ओलांडतात? आपण असर्टिव्ह कसं व्हायचं रूड न होता? स्वतःचा मान ठेवताना गिल्ट का वाटतो? हे प्रश्न अजून उलगडायचे आहेत आणि ते उलगडताना हा विचार अजून खोल जातो. आपण आत्तापर्यंत एक गोष्ट स्पष्टपणे पाहिली आहे की VictimMentality ही कमजोरी नाही, ती शिकलेली सुरक्षितता आहे. पण जेव्हा ही सुरक्षितता आयुष्यभराची सवय बनते, तेव्हा ती आपल्याला चढवते. आता प्रश्न असा आहे, हे बदलायचं कसं? कोणाशी भांडण न करता, कोणालाही दुखावल्याशिवाय आणि स्वतःला हरवू न देता. बाउंड्री म्हणजे भिंत नाही, ती दिशा आहे. खूप लोक बाउंड्रीचा अर्थ चुकीचा घेतात. बाउंड्री म्हणजे लोकांना दूर लोटणं नाही, उद्धट होणं नाही आणि माझं ऐका नाहीतर जा असं म्हणणं नाही. बाउंड्री म्हणजे इथपर्यंत ठीक आहे, यापुढे नाही. ती भिंत नसते, ती एक रेषा असते जिथे तुमचा मान सुरू होतो. बाउंड्री नसली की मन थकतं. तुम्ही कधी लक्षात घेतलंय का की जिथे बाउंड्री नसते तिथे थकवा जास्त असतो?
कारण तुम्ही जास्त एक्सप्लेन करता, जास्त जस्टिफाय करता आणि कमी ऐकले जाता. मनात राग साठतो, पण बाहेर शांतपणा दिसतो आणि हाच आत बाहेरचा फरक SelfRespect झिजवतो.
नाही म्हणताना गिल्ट का वाटतो? हा फार महत्त्वाचा प्रश्न आहे. नाही म्हणताना गिल्ट वाटतो कारण मनात एक जुनी इक्वेशन असते, जर मी नाही म्हटलं तर मी वाईट ठरेन. ही इक्वेशन कुठून आली? बहुतेक वेळा लहानपणी ॲडजस्ट कर ऐकलं असेल, गरज व्यक्त केल्यावर दुर्लक्ष झालं असेल, प्रेम मिळवण्यासाठी चांगलं वागणं शिकवलं गेलं असेल. मग मन शिकतं, प्रेम बरोबर सहमती, स्वीकृतीबरोबर गप्प बसणं. पण सत्य वेगळं आहे. तुम्ही नाही म्हणता आणि तरीही शांत राहता, तेव्हा तुम्ही कोणाला नाकारत नाही, तुम्ही स्वतःला स्वीकारता. हे समजणं विक्टिम ते विक्टर या प्रवासातला खूप मोठा टप्पा आहे. असर्टिव्ह असणं म्हणजे काय? असर्टिव्ह असणं म्हणजे आवाज उंच करणं नाही, समोरच्याला हरवणं नाही. असर्टिव्ह असणं म्हणजे शांतपणे, स्पष्टपणे स्वतःसाठी उभं राहणं. उदाहरणार्थ, मला यासाठी थोडा वेळ हवा, आत्ता मी हे करू शकत नाही, हे मला योग्य वाटत नाही. या वाक्यात राग नाही, पण अस्पष्टताही नाही. लोक कधी बाउंड्री स्वीकारतात हा प्रश्नही महत्त्वाचा आहे. लोक बाउंड्री स्वीकारतात जेव्हा ती कन्सिस्टंट असते. पहिल्यांदा ते सरप्राईज होतात, कधी नाराजही होतात, पण मनात नोंद होते, इथे एक रेषा आहे. आणि हळूहळू तो आदर वाढतो. विक्टर माइंडसेट बाहेर नाही, आत तयार होतो. विक्टर माइंडसेट म्हणजे मी जिंकलो अशी भावना नाही.
विक्टर माइंडसेट म्हणजे मी स्वतःपासून पळत नाही. मी दुखावलो तर मान्य करतो, मी थकलो तर थांबतो, मी नको वाटलं तर सांगतो. हे सगळं करताना मी कोणाचा शत्रू होत नाही, मी फक्त प्रामाणिक होतो. लोक बदलतीलच असं नाही. हा मुद्दा खूप शांतपणे समजून घ्या. तुम्ही बदललात म्हणजे सगळेच बदलतील असं होत नाही. काही लोक तुमचं नवीन रूप स्वीकारतील, काही लोक गोंधळतील, काही लोक दूरही जातील. पण जे दूर जातात ते बहुतेक वेळा तुमच्या बाउंड्रीमुळे नाही, तर तुमच्या आधीच्या सायलेन्समुळे जवळ होते. स्वतःचा मान ठेवणं म्हणजे कठोर होणं नाही. स्वतःचा मान म्हणजे रोज लढणं नाही, सतत सिद्ध करणं नाही. स्वतःचा मान म्हणजे आतून सरळ उभं राहणं.
जेव्हा आत सरळ उभे राहतो, तेव्हा बाहेर वाकावं लागत नाही. हा बदल हळू असतो, पण खोल असतो. पहिल्यांदा तुम्ही स्वतःशी प्रामाणिक होता, मग तुम्ही कमी एक्सप्लेन करता, नंतर तुम्ही योग्य ठिकाणी नाही म्हणता आणि एक दिवस तुम्ही आरशात पाहून म्हणता, मी स्वतःला सोडलेलं नाही. विक्टर ते विक्टर हा प्रवास इथेच पूर्ण होतो. हा प्रवास लोकांवर विजय मिळवण्याचा नाही, हा प्रवास आहे स्वतःशी केलेला तह संपवण्याचा. जिथे तुम्ही कमी होत नाही, तुम्ही हरवत नाही, तुम्ही गप्प बसून नाहीसा होत नाही, तुम्ही.